नो उपोषण तर आता स्थगित झालं आहे. आता महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांच्या पुढे प्रश्न उपस्थित झालाय, आता पुढं काय? आरक्षणाचा तिढा अजून सुटलेला नाही. म्हणून आवर्जून असं म्हणायचं वाटतंय की लढाई अजून संपलेली नाही, कारण मराठा अजून जिंकलेला नाही. म्हणून दादांनी जरी उपोषण सोडलेलं असलं, स्थगित केलेलं असलं, तरी प्रश्न मात्र अजून आपला सुटलेला नाही. पण महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजापुढं प्रश्न महत्वाचा उपस्थित राहिलाय की आता पुढं काय? याच विषयाच्या अंतर्गत आपल्याला चर्चा करायची आहे, आता पुढं काय? बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती जर बांधवांनो आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी या ठिकाणी नम्र विनंती. मित्रांनो, गेली कित्येक दिवस मराठा आरक्षणाचं वादळ या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं. अनेक लोकांनी हा मराठा समाजाचा महामेरू थांबवण्याचा प्रयत्न केला, अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पडसाद उमटले ते सुद्धा आपण रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून पाहतच आलेलो आहे. मराठा समाजाविषयी आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या विषयी कोणी कोणत्या पद्धतीची वक्तव्य केलीत, कुठल्या थराला जाऊन वक्तव्य केलीत हे सुद्धा आपण याच माध्यमातून पाहिलं. मनोजदादा जरांगे पाटील यांनी अनेक उपोषणं अंतरवली सराटीमध्ये केली. मला वाटतं किमान आतापर्यंत 6 उपोषणं झालेली आहेत. पण या उपोषणाने आपल्या पदरामध्ये काय पडलं किंवा आपल्याला या उपोषणाच्या माध्यमातून काय मिळालं हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाने मनोजदादा जरांगे पाटलांचं उपोषण किती गांभीर्याने घेतलं हे सुद्धा आपल्याला तपासणं किंवा पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील मराठा आमदार किंवा खासदारांनी या उपोषणाला पाठिंबा दिला का, का त्यांनी मौन बाळगलं हे सुद्धा पाहणं किंवा याविषयी सुद्धा विचार करणं तितकाच महत्वाचं आहे. मराठ्यांसाठी आता पुढची दिशा नेमकी काय आहे याच्यावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. म्हणून खास करून हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांना या उपचारातून बरं होण्यासाठी किंवा पूर्वपदावर येण्यासाठी किमान 8-9 दिवसाचा कालावधी लागणार आहे आणि मग पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचे दौरे चालू होईल. त्यानुसार वेळापत्रक लवकरच तुम्हाला सांगितलं जाईल. मित्रांनो, हे उपोषण सोडवण्यासाठी ज्या ज्या महिलांनी त्या ठिकाणी जाऊन मनोजदादांना विनंती केली, त्यांच्या पुढे जाऊन जो हंबरडा फोडला आणि त्या महिलांचा विचार करून मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण सोडले, त्याचाही मला या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करायचं, मनोजदादा जरांगे पाटलांचं अभिनंदन सुद्धा करायचं आहे.
ज्या ज्या महिलांनी, ज्या ज्या पुरुषांनी उपोषण सोडण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले त्या महिलांचं सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी धन्यवाद मानायचंय, हार्दिक अभिनंदन करायचंय. कारण बांधवांनो, मनोज दादा जरांगे पाटील हा हट्टी माणूस आहे. एकदा का तो पेटून उठला की मग तो कुणाच्या बापाचं ऐकत नाही, हे आपण सर्वांना माहिती आहे. म्हणून मनोज दादा जरांगे पाटलांनी जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावून हे उपोषण चालू ठेवलं असतं. उपोषणाचा फटका मात्र आपल्याला अतोनात सोसावा लागला असता आणि आपल्या हातातून जर का माणूस गेला असता तर मग मात्र याचे गंभीर परिणाम या महाराष्ट्राला आणि मराठा समाजाला सुद्धा भोगावे लागले असते. म्हणून आपण म्हटलं होतं गड गेला तरी चालेल पण सिंह सुद्धा शाबीत राहिला पाहिजे. आणि आता आपल्याला गड सुद्धा राखायचा आणि सिंह सुद्धा आपला शाबीत आहे. म्हणून बांधवांनो, आरक्षण तर आज नाही उद्या आपल्याला भेटणारच आहे, त्याच्यात काय दुमत नाही. पण हे आरक्षण भेटण्याच्या अगोदर माणूस सुद्धा आपला हातात राहणं तेवढंच महत्वाचं आहे. पण हे उपोषण रोखण्यासाठी ज्या लक्ष्मण हाकेने आटोकाट प्रयत्न केले, ज्या वाघमारे आटोकाट प्रयत्न केले, ज्या ससाण्याने आटोकाट प्रयत्न केले, आज त्यांची मात्र मित्रांनो सपशेल हार झालेली आहे. म्हणजे तुम्ही फक्त आमच्या उपोषणाला एक प्रतिउपोषण म्हणून तुम्ही चालू करता. म्हणजे जे टेंटेटिव्ह उपोषण तुम्ही या महाराष्ट्रामध्ये सुरू होतं ते फक्त तुमचं नाटक होतं, हे महाराष्ट्राने आता ओळखलंय. कारण मनोज दादा जरांगे पाटलांनी उपोषण चालू केलं की लगेच तुमचं उपोषण चालू होतं आणि मग त्यांच्यावरती टीका करायची, टिप्पणी करायची, वेगवेगळ्या अंगाने चर्चा करायची, सोशल मीडियामध्ये टीआरपी वाढवण्यासाठी, स्वतःची पब्लिसिटी वाढवण्यासाठी मोठमोठ्या हाकाट्या करायच्या, मोठमोठ्या नेत्यांना टीकेचं स्तोत्र करायचं किंवा शरद पवारांसारख्या लोकांवरती टीका करायची की जेणेकरून आपण मीडियामध्ये आणि पब्लिसिटीमध्ये राहिलं पाहिजे. हाच प्रमुख उद्देश मला वाटतं या उपोषणामागचा आणि या आंदोलनाचा मागचा असतो. फक्त निव्वळ स्टंट आणि स्टंटबाजी ही फक्त हाकेची या ठिकाणी प्रवृत्ती महाराष्ट्राने संपूर्ण पाहिली. तोंड वाकडं करून मोठ्या मोठ्या आवाजात संविधान, घटना, मग त्याच्यातले बारकावे कसे मला कळतात हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न नेहमी लक्ष्मण हाके करताना आपल्याला पाहायला मिळून आला आणि त्याच्या हो मध्ये हो भरवण्याचं काम फक्त हा वाघमारे करतोय. मग तर मुंडी हलवण्याचं, मी कसा ओबीसींचा स्वयंभू नेता आहे, मला कसा ओबीसींचा जास्त कळवळ आहे हे दाखवण्याचा आटोनात प्रयत्न लक्ष्मण हाकेने केला. आणि मीडियाने काय केलंय, त्याला फक्त हवा दिली. म्हणजे जरांगे पाटलाकडे जायचं एक प्रश्न विचारायचा, इकडे जायचं एक प्रश्न विचारायचा, ते असे म्हणले, ह्याला म्हणायचं ते तसे म्हणले, फक्त काड्या लावायचं काम, भांडणं लावायचं काम मीडियाने केलं. कारण मीडियाला फक्त टीआरपी पाहिजे, मीडियाला फक्त भडकाऊ वक्तव्य पाहिजे आणि ते भडकाऊ वक्तव्य करण्याचं काम हे असे लोक अशा पद्धतीने करतात. आणि मग काय म्हणायचं, महाराष्ट्र यांना पेटवायचं आहे, महाराष्ट्रात दंगडी घडवायच्यात, हे जातीवादी आहेत, हे लक्ष्मण हाकेने दाखवण्याचा अतोनात प्रयत्न केलाय.
बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मराठा समाजाला मला आव्हान करायचंय किंवा आव्हान करावंसं वाटतं की आता आचारसंहिता कधी लागू होईल ते सांगता येत नाही, म्हणून आपण डोळ्यात तेल घालून जागं राहिलं पाहिजे. बरं, आता यातून एक गोष्ट आपण प्रामुख्यानं शिकली पाहिजे की ना धड सत्तेतले आपल्या कामी आले ना विरोधातले आपल्या कामी आले, कुणीही पुढे येऊन मराठा समाजाची बाजू लावून धरली नाही. यांना फक्त राजकारण करायचंय. राजकारणावरतीच आधारित हे निर्णय या आमदारांना आणि खासदारांना घ्यायचा. वजाबेरजीची गणित या महाराष्ट्रामध्ये नेहमीच हे सत्ताधारी या ठिकाणी बांधताना आपल्याला पाहायला मिळून येतात, विरोधक त्याचा फायदा घेताना या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. म्हणजे ना धड मुख्यमंत्र्यांनी आपली बाजू घेतली, ना उपमुख्यमंत्र्यांनी आपली बाजू घेतली, ना धड विरोधातील आमदार खासदारांनी आपली बाजू घेतली. प्रामुख्याने या आंदोलनामध्ये कुणीही सक्षमपणे मराठ्यांच्या बाजूने भूमिका मांडलेली आपल्याला पाहायला मिळून येत नाही. त्यांना असं वाटत असेल कदाचित की मराठ्यांच्या बाजूने गेलं तर ओबीसी नाराज होतील, ओबीसीकडे गेलं तर मराठे नाराज होतील. पण किमान उपोषणाची गंभीरता लक्षात घेऊन उपोषण सोडवण्यासाठी किंवा त्या ठिकाणी अंतरवालीला भेट देण्यासाठी तरी आमदार खासदार किंवा महाराष्ट्रातील मंत्र्यांनी किमान त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या जे कोण नियुक्त मंडळ असतं त्यांनी तरी भेटी द्यायला पाहिजे होत्या. पण जे अमित शहा यांनी येऊन महाराष्ट्रामध्ये जे मोठं विधान केलंय की आम्हाला असली आंदोलनं आम्ही खूप हाताळलेली आहेत, मग ते पटेलचं असेल आंदोलन, गुजरचं असेल, मोठमोठे आंदोलनं आम्ही मोडीत काढली, उपोषणं मोडीत काढली. या उपोषणाने आंदोलनाने आपल्याला काही फरक पडत नाही. जास्तीत जास्त जागा कमीत कमी 30 आमदार आपले विदर्भात येतील असं अमित शहांना का वाटतं? म्हणजे एवढा मोठा गैरसमज, गोड गैरसमज त्यांचा या महाराष्ट्रामध्ये काय येतो? असे अनेक महाकाय औरंगजेब या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडले गेलेले आहेत. असे अनेक मातब्बर सरदार राष्ट्रावर चालून आले, त्यांना आम्ही याच मातीत गाडलेलं आहे. हे अमित शहानी विसरू नये, हे पण तितकंच खरंच आहे. म्हणून मराठा समाजाने जागृत राहिलं पाहिजे. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून सत्ताधारी आणि विरोधक या ठिकाणी राजकारणामधली खेळी खेळत आहेत. आपण सुद्धा महाराष्ट्रामध्ये गनिमी काव्याने आपला सदसद विवेक बुद्धीने डोकं चालवून सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना सुद्धा धडा शिकवण्याची वेळ आता या महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपलेली आहे. म्हणून बांधवांनो, कुणाच्याही भूलथापांना बळी न पाडता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने किमान एका छताखाली आलं पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये झेंडाही आपला असला पाहिजे आणि दांडा सुद्धा आपलाच असला पाहिजे. असेच प्रयत्न आपल्याला किमान करावे लागतील. म्हणून आपला फायदा न धड सत्ताधाऱ्यांना पण झाला पाहिजे, न विरोधाला सुद्धा झाला नाही पाहिजे. आपण आपली स्वतःची चूल पेटवली पाहिजे. आपण स्वतः सुभा या ठिकाणी निर्माण करावा लागेल.
आपले किमान महाराष्ट्रामध्ये 288 पैकी 100, 150, 200 आमदार यावेळेस उभे राहिले पाहिजे. कशा पद्धतीने करायचे, कुणाकुणाला तिकीट द्यायची, ती आपली जी कोर कमिटी आहे महाराष्ट्रामधली मराठा समाजाची, त्यांनी ते ठरवलं पाहिजे. कोण निवडून आणू शकतो, कोण सक्षम आहे महाराष्ट्रामध्ये जो समाजासाठी झटू शकतो, पुढच्या काळात जाऊन समाजाच्या पाठीमागं ठामपणे उभा राहू शकतो, अशांना आपण निवडून दिलं पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीनं धनगरांचं आदिवासींच्या विरोधामध्ये आंदोलन चालू आहे किंवा तिकडं आम्हाला आरक्षण द्या म्हणून आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, तर सगळ्या आदिवासींच्या 25 आमदारांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, धनगरांना आदिवासींच्या हक्कामध्ये येऊन देऊ नका, आरक्षणामध्ये येऊन देऊ नका. सगळे मिळून एक झाले, सगळ्या पक्षातील एक झाले, तसे आपले सुद्धा सर्व पक्षातील मराठा आमदारांनी मराठा समाजाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणं गरजेचं होतं. पण आपला समाज मात्र खेकड्याच्या अवलादीसारखा एकमेकांचे पाय ओढण्यातच स्वतःची धन्यता मानतो. तो समाजाच्या पाठीमागं ठामपणे बाजू घेत नाही किंवा भूमिका मांडत नाही. उलट तो काय करतो, आपलाच समाज आपल्या विरोधात भूमिका घेतो. ही आपल्या मराठा समाजाची सर्वात मोठी शोकांतिका आहे बांधवांनो. म्हणून आता आपण सावध झालं पाहिजे. कुठल्याही पक्षाकडे आपण जात असताना पहिल्यांदा आपण आपल्या समाजाला प्राधान्य दिलं पाहिजे. आपल्या समाजाच्या वतीने जर जरांगे पाटलांनी काही आमदार उभे केले तर संपूर्ण ताकदीनिशी महाराष्ट्रातील मराठ्यांनी जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि आपले आमदार निवडून कसे येतील यासाठी आपल्याला अहोरात्र जागं राहून आटोकाट प्रयत्न करण्याची गरज आहे. तरच मग मात्र जे पहिल्यांदा म्हटलं तसं होईल की आपलाच दांडा आणि आपलाच झेंडा मंत्रालयावरती फडकल्याशिवाय राहणार नाही. मग मात्र आपल्याला आरक्षणात गेल्या वाचून कोणीही रोखू शकत नाही. हे पण तितकंच खरं आहे. मग किती जरी पडळकर बोंबलत असेल, किती जरी हाका बोंबलत असेल, किती जरी वाघ मारेल, किती जरी ससाने आपल्याला आडवे आले तर आपण मग मात्र यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही. हे तेवढंच खरं आहे. त्याच्यासाठी आपल्याकडं सत्ता असणं गरजेचं आहे, तरच आपण शेवटच्या घटकाला न्याय देऊ शकतो, अन्यथा नाही. मग आपल्याला दुसऱ्यावर अशाच पद्धतीनं अवलंबून राहावं लागेल. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आता झेंडा दांडा आपला असायला पाहिजे तर आपल्याला शेवटपर्यंत प्रयत्न करावे लागतील, अहोरात्र आपल्याला झटावं लागेल. आणि सगळ्यात महाराष्ट्रातला जो तुम्ही म्हणताय 6 कोटी मराठा, तो जागृत जर झाला, तो जर खऱ्या अर्थानं पेटून उठला आणि त्यांनी जर सोबत मुसलमानांची मतं घेतली किंवा इकडे दलितांनी आपल्याला जर पाठिंबा दिला तर मग मात्र या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची सत्ता आल्याशिवाय कुणीही रोखू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा बांधवांनो. तर मराठ्यांनी जागृत राहिलं पाहिजे.
कोण आपलाय कोण परकाय याचा आपण विचार केला पाहिजे. सत सत विवेक बुद्धीनं विचार करून आपल्याला पुढची भूमिका ठरवावी लागेल. आपल्याच उमेदवाराच्या मागं, आपल्या जातीच्या उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला ठामपणे उभं राहावं लागेल. आपण सत्ताधारी आणि विरोधक म्हणजे युतीच्या आणि महाविकास आघाडीच्या आत्ता नादी लागायला नको आणि त्यांच्या भूलथापांना आपल्याला बळी सुद्धा पडायला नको. आणि आपल्यातलेच काही भामटे सध्या पुढे येतील आणि आपल्याला काहीतरी आमिष दाखवतील, ह्यांच्यापासून सुद्धा आपण सावध राहिलं पाहिजे. तत्वता एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.